तर पहा मित्रांनो, talathi Bharti दोन हजार तेवीस संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. यामध्ये नव्याने निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजे पहा, अगोदर जो निकाल लागला होता त्यामध्ये आता बदल करण्यात आलेला आहे आणि सर्वांच्या गुणांमध्ये या ठिकाणी बदल झालेला आहे. अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी एक टी सी एसने प्रसिद्धीपत्रक काढलं आणि त्यामध्ये त्यांनी ज्या अगोदर चुका केल्या होत्या त्या आता दुरुस्त केलेल्या आहे आणि नव्याने सर्व जिल्ह्यांचे निकाल जाहीर केलेले आहेत. तर काय आहे प्रसिद्धीपत्रक आपण संपूर्ण सविस्तररित्या जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी म्हणजे कालच हे प्रसिद्धीपत्रक आलेलं होतं. महसूल व वन विभागाद्वारे हे प्रसिद्धीपत्रक जे आहे ते जाहीर करण्यात आलं. प्रसिद्धीपत्रकाचा विषय पहा, तलाठी पदभरती परीक्षा दोन हजार तेवीस. यामध्ये तलाठी पदभरती दोन हजार तेवीससाठी टी सी एस कंपनीकडून घेण्यात आलेल्या परीक्षेनंतर परीक्षेतील प्रश्नांवर घेण्यात आलेल्या आक्षेपांच्या बाबत टी सी एसकडून घेतलेल्या निर्णयाच्या कार्यवाहीविरुद्ध माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे रीट याचिका दाखल करण्यात आली होती. म्हणजे पहा मित्रांनो, टी सी एसने जो निकाल दिला होता त्याच्या विरोधात एक उच्च न्यायालय औरंगाबाद उच्च न्यायालयात या ठिकाणी जी आहे ती याचिका दाखल करण्यात आली होती आणि उच्च न्यायालयाने निर्णय जो आहे तो टी सी एसच्या विरोधात दिलेला आहे. म्हणजे जी रीट याचिका दाखल करण्यात आलेली होती त्याच्या बाजूने न्यायालयाने निकाल दिलेला आहे. त्यामुळे पहा, या कालावधीत प्रश्न उत्तरांबाबत टी सी एस कंपनीकडून प्राप्त आक्षेपांची पुन्हा पुनर्विलोकन करण्याची कार्यवाही टी सी एस कंपनीकडून आता पूर्ण करण्यात आलेली आहे. म्हणजे टी सी एसने पुन्हा जे प्रश्न आहेत त्यांचा रिव्ह्यू केलेला आहे आणि या पुनर्विलोकनानंतर टी सी एसकडून एकोणऐंशी प्रश्नांमध्ये उत्तरसूची याबाबत घेतलेले आक्षेप बरोबर असलेले मान्य करण्यात आलेले आहेत. त्यानुसार आता प्रश्न उत्तर तालिकेत एकूण दोनशे एकोणावीस प्रश्नांमध्ये त्यांच्या उत्तरसूचीमध्ये बदल करण्यात येत आहे. म्हणजे पहा मित्रांनो, या ठिकाणी जो आकडा आहे दोनशे एकोणावीस तो खूप मोठा आहे. तर हा पहा, हा संपूर्ण बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यामुळेच तुमच्या उत्तर तालिकेवर या ठिकाणी बदल झालेला असेल आणि तुमच्या गुणांमध्ये नक्कीच बदल झालेला असेल. तर संपूर्ण छत्तीस जिल्ह्यांच्या जिल्हानिहाय गुणवत्ता याद्या ज्या आहेत त्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. तर या संपूर्ण याद्या तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे त्यावर जाऊन सुद्धा तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता.